नॉमिनेट झालो आम्ही, तेच आम्हाला इनफ आहे. पुढचं जे काय असेल ते लोक ठरवतील. त्या जगाने आमच्या कामाची नोंद घेतली हेच आमच्यासाठी खूप आहे. हिट फ्लॉप आम्ही ठरवू शकत नाही, पण उत्तम गाणं देणं.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. महाराष्ट्राचा फेवरेट कोण रेड कार्पेट सुरू आहे आणि साई पियुषने एंट्री घेतली. कसे आहात तुम्ही?
बस मस्त
खूप छान, तू कशी आहेस?
मी खूप मस्त आहे आणि ज्या गाण्याने हे वर्ष गाजवलंय, दोन हजार तेवीस गाजवलंय, ती जोडी माझ्यासोबत आहे. काय सांगाल, किती एक्साइटमेंट आहे?
काय
एक्साइटमेंट सॉलिड आहे. आम्ही एंटर केले गेले लोक म्हणजे फुल ऑन एकदम एनर्जेटिक आहेत लोक आता सध्या.
आणि एवढं आमचं गाणं डोक्यावर घेतलंय लोकांनी, तर खूप आनंद त्या गोष्टीचा होतोय. एवढं म्हणजे काय, वी आर ऑलरेडी ओव्हरवेल्ड. म्हणजे
वाईब आहे.
पण महाराष्ट्राचा फेवरेट कोण हे अगेन फार इम्पॉर्टंट. काय म्हणतात,
आम्हाला असं वाटतं की महाराष्ट्राचं फेवरेट कोण ह्या नावातच ते सगळं ऍक्च्युली येतं आणि ह्यासाठी नॉमिनेट झालो आहोत हीच आम्हाला खूप खूप मोठी गोष्ट वाटते. कारण नॉमिनेशन मिळणं, एवढे मित्रमंडळी काम करत असतात, सगळं करत असतात, त्यात एक असा चित्रपट आपल्या पदरी पडावा आणि त्याचं गाणं एवढं हिट व्हावं, ह्याला स- सगळ्यांचे फॅन्स आपण हे म्हणू शकतो की त्यांचं आमच्यावर ब्लेसिंग्स आहेत, आमच्या घरच्यांचे ब्लेसिंग्स आहेत. सो आम्हाला खूप आनंद वाटतो या सगळ्या गोष्टीचा.
आता बघूयात महाराष्ट्राचा फेवरेट कोण ऍक्च्युली आहे ते कळेल, कोण कोण आहे कळेल.
अगदीच. पण तुम्ही काय सांगाल, काय भावना आहे?
खूपच क- भारी भावना आहेत. म्हणजे आम्ही खरं हा विचार केला नव्हता की इतका ओव्हरवेल्मिंग रिस्पॉन्स मिळेल, पण महाराष्ट्रातून आणि जगभरातून अ, या गाण्याला एक प्रकारे अँथम सारखं सगळ्यांनी अ, मला वाटतं एन्जॉय केलंय आणि खूपच भारी फिलिंग आहे. आता बघू महाराष्ट्राचा फेवरेट कोणमध्ये मुळात नॉमिनेशन मिळालं, जसं piyush आता म्हणाला, हीच आमच्यासाठी इतकी ओव्हरवेल्मिंग फिलिंग्ज आहेत.
हो.
सो खूप भारी वाटतंय या क्षणाला.
अगदीच. पण बाई पण भारी देवाला बरेच नॉमिनेशन आहे, सगळे अवॉर्ड घरीच जाणार आहे असं वाटतंय का?
नाही, ऍक्च्युली जसं piyush म्हणलं तसं नॉमिनेट झालो आम्ही, तेच आम्हाला इनफ आहे. पुढचं जे काय असेल ते लोक ठरवतील. महाराष्ट्राचा फेवरेट कोण ते महाराष्ट्र ठरवेल, तर ते बेटर आहे की महाराष्ट्रानेच त्याचं उत्तर द्यावं.
प्रेक्षकांनी एक बार तुम्ही सेट केलाय तुमचा, आता ती रिस्पॉन्सिबिलिटी आहे की बापरे आता काय.
ऍक्च्युली आता काय आहे, म्हणजे आता we have got actually no words. कारण आता आता आपण हे आता काय बोलणार, जसं म्हणतोय वारंवार आपण तेच बोलतोय की इथे आहोत आणि नॉमिनेशन मिळालंय, ऑलरेडी महाराष्ट्राने एवढं प्रेम दिलेलं आहे. आता अजून त्याच्या पुढे काय होतंय, अवॉर्ड मिळणं न मिळणं, अवॉर्ड कोणाला नको, अवॉर्ड सगळ्यांनाच हवा असतो, पण शेवटी त्याच्यापेक्षाही आज इथे आहोत आणि सगळ्यांना आमचं काम आवडलंय आणि त्याच्यातच आम्हाला तो एक तो एकच खूप मोठा अवॉर्ड वाटतोय.
म्हणजे अख्ख्या महाराष्ट्राने आणि किंबहुना असं म्हणायला हरकत नाही की अख्ख्या जगाने आमच्या कामाची नोंद घेतली हेच आमच्यासाठी खूप आहे. त्यामुळे अवॉर्ड्स वगैरे होत राहतात आणि खरं सांगायचं झालं तर जे नॉमिनेट झाले त्यांना सगळ्यांनाच अवॉर्ड मिळाले असं आम्ही समजतो. तर त्यामुळे जे काय ठरेल पुढचं ते award it it will be just a formality. पण हे आता जे आम्हाला नॉमिनेशन मिळाले, we are happy with it.
आता पुढे काय, म्हणजे आता पुढचे प्रोजेक्ट काय आहेत? आता आम्हाला साई पियुषचं कोणतं नवीन गाणं जे वेड लावणार आहे?
आहेत प्रोजेक्ट असे डिस्क्लोज करू शकत नाही, पण खूप छान छान फिल्म्स आम्ही करतोय. काही हिंदी आहेत, काही मराठी आहेत आणि नक्कीच आता ती जबाबदारी खूप मोठी आहे, कारण प्रत्येकाचं लक्ष त्या पद्धतीने आहे, प्रत्येक माणूस त्या पद्धतीने आमच्याकडे येतो की आता परत आम्हाला एक असतं ना की असंच एक हिट अल्बम आम्हाला द्या. येतानाच लोक येतात की बाबा हिट अल्बम द्या, तर ती खूप मोठी जबाबदारी आहे. त्या पद्धतीने आम्ही काम करतोय. चांगली चांगली गाणी आता आमची रिलीजला आहेतच. ऑब्व्हियसली ते डिस्क्लोज नाही आम्ही करू शकणार कुठले प्रोजेक्ट्स आहेत काय ते.
एक्झॅक्टली, आणि क्रिएटिव्ह पीपल म्हणून एवढं नक्की सांगू शकतो, हिट फ्लॉप आम्ही ठरवू शकत नाही, पण उत्तम गाणं देणं ही आमची रिस्पॉन्सिबिलिटी आहे, हे आमचं कर्तव्य आहे आणि आमची संगीतासाठीची सेवा आहे, सरस्वतीची सेवा आहे, तर तेच आम्ही करत राहू आणि बाकी हिट का नाही ते तुम्ही ठरवायचं.
एक एक गोष्ट सांगू शकतो, sai piyush लाईव्ह आम्ही आम्ही बँड, आमचं बँड पण आम्ही शो पण परफॉर्म जेव्हा करतो ना, तर त्या sai piyush लाईव्हला जेव्हा आता आम्ही baipan bhari deva परफॉर्म करतो तर तेव्हा वलय एवढा छान रिस्पॉन्स येतो, एस्पेशली महिलांना एवढा आनंद होतो त्या गोष्टीचा.
हो,
ते सगळं बघून एवढं छान वाटतं की लोकांना आपलं संगीत आवडतं, आपली गाणी आवडतात. त्यामुळे ती एक गोष्ट मला सांगावीशी वाटली की आम्ही त्याचे लाईव्हमध्ये पण इन्कॉर्पोरेट करतोय गोष्टी, तर खूप छानच सगळं आहे आणि जबाबदारी वाढत जाईल असंच आणि चांगलं काम देवाच्या कृपेने आमच्याकडनं निघत राहावं आणि लोकांना आवडत राहावं असं आम्हाला वाटतं.
जबाबदारी शंभर टक्के.
अगदीच, आणि त्याच सगळ्या महिलांचा आशीर्वाद तुमच्या सोबत आहे आणि अवॉर्ड मिळूनच राहणार आहे. Thank you so much and all the very.
Thank you so much.
Thank you so much. Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.